नाही, या संदर्भातली माहिती मला काल रात्री कळाली आणि ही माहिती कळाल्यानंतर प्रमोद कोंढरेशी प्रत्यक्ष या विषयात मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. काल रात्री त्यांनी या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीच्या जबाबदारीतनं या केसच्या संदर्भातली चौकशी पूर्ण होऊस तोपर्यंत मला मुक्त करा असं एक पत्र त्यांनी, थोडक्यात त्यांनी राजीनामा हा पक्षाकडं दिलेला आहे आणि तो काल आम्ही स्वीकारला आहे. मला असं वाटतं की एक महिला पोलीस अधिकारी आहे आणि त्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने काही घडलं आहे किंवा त्यांची ही तक्रार आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन या विषयामध्ये याची योग्य ती चौकशी करेल आणि त्या चौकशीच्या अंती जे काही निष्कर्ष निघतील त्यानुसार भारतीय जनता पार्टी पण योग्य ती कार्यवाही करेल. बऱ्याच वेळा अशा काही कार्यक्रमांमध्ये, आंदोलनांमध्ये गर्दी असते. मला असं वाटतं की त्या कार्यक्रमात मी नव्हतो, परंतु गर्दी होती. कदाचित हे अनावधानाने घडलं आहे का किंवा काय याची माहिती घेऊन योग्य त्या पद्धतीने आपल्याशी मी हा विषय नंतर बोलेल. पण मला असं वाटतं की पोलीस या विषयातला योग्य त्या पद्धतीने तपास करतील. भारतीय जनता पार्टी अशा घटनांचं कधीही समर्थन करणार नाही आणि पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सुद्धा अगदी आम्ही या लाईनवरती निश्चित सूचना देऊ की भविष्यात असे प्रकार कुठेही घडता कामा नयेत, कारण अनेक वेळा गर्दीमध्ये कार्यकर्ते असतात, पोलीस असतात, नागरिक असतात, त्यामुळे अशा घटना घडू नये याची काळजी शंभर टक्के घेतली जाईल. मला असं वाटतं की C C T V footage किंवा तपास हा पोलीस यंत्रणेचा भाग आहे. ही माहिती अद्याप माझ्यापर्यंत आलेली नाही आहे, परंतु ही घटना कळाल्यानंतर तातडीने आम्ही या विषयात पावलं उचललेली आहेत.